जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे आणि मी आता सांगोल्यामध्ये आहे आणि सांगोल्याचा जो जिल्हा परिषद गट आहे त्यातून माजी आमदार दीपकआबा साळुंखे यांचे चिरंजीव यशराज साळुंखे हे या मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. खरं तर उच्च शिक्षित आहेत, विदेशात ते शिक्षणाला जाणार होते, मात्र सर्वसामान्यांच्या जनतेच्या प्रेमापोटी आणि त्यांना एक काही तर करण्याची इच्छा आहे की आपण ज्या ठिकाणी बसलो आहोत हे स्थळ आहे की आता या महिन्यामध्येच इथं उद्घाटन झालं आणि या ठिकाणाहून सांगोल्यातील जे सर्वसामान्य लोक आहेत, तिथले नागरिक आहेत, विद्यार्थी आहेत, चांगल्या पद्धतीच्या सेवा देण्याचा संकल्प दीपक आबांनी केलेला आहे, तो त्यांना पूर्ण करायचा आहे. या गटासाठी वेगवेगळी कामं करायची आहेत, नक्की काय कामं करायची आहेत आपण ते त्यांच्याकडून जाणून घेऊया. सुरुवातीला त्यांचं शिक्षण किती झालं, कुठं झालं, त्यांना काय करायचं आहे हे आपण यशराजकडून जाणून घेऊया. नमस्कार, काय सांगाल?
नमस्कार.
एक सांगोल्याची जनता सगळ्यांना माहीतच आहे की आबांचे चिरंजीव तुम्ही आहात, उच्च शिक्षित आहात, तरी देखील एक राज्यातल्या लोकांना समजावं की तुमचं व्हिजन काय आहे, तुमचं शिक्षण कुठं झालं आणि एक परिचय.
<laughs> मी बघा, माझं पहिलीपासून ते सहावीपर्यंतचं शिक्षण माझं सोलापूरला झालं. लिटल फ्लावर कॉन्व्हेंट स्कूल म्हणून होती. त्याच्यानंतर सहावीनंतर माझ्या घरच्यांनी मला पुण्यालाच ठेवलं. मग पुण्यामध्ये सेंट जोसेफ मॉडेल स्कूल म्हणून एक स्कूल शाळा होती, त्यात माझं बारावीपर्यंतचं शिक्षण झालं. आणि बारावीनंतरचं माझं बी ए एल एल बीचं जे काय शिक्षण आहे ते सिम्बायोसिस युनिव्हर्सिटी, तिथून माझं बी ए एल एल बीचं शिक्षण मी पूर्ण केलं. आत्ता मला वाटतं एक मागच्या वर्षीच एक नऊ दहा महिने झाले असावेत त्या डिग्री मला मिळाली ते पदवी.
आता लंडनला जाणार म्हणून समजलं, अचानकच निवडणुकीच्या रिंगणामध्ये काय म्हणजे जनतेच्या प्रेमापोटी?
तर मी लंडनला जायचा निर्णय झाला होता, काही प्रक्रिया देखील पूर्ण झाल्या होत्या, पण परंतु आपला जो आमचा घर जो समजतो जवळा जिल्हा परिषद गट, त्या गटामध्ये आरक्षण सर्वसाधारण जाहीर झालं.
हां. हां हां
आणि सर्वसाधारण आरक्षण जाहीर झाल्यानंतर माझ्या गटामधील सर्वच माझे सहकारी असतील, तरुण मित्र असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, अशा सर्वांचीच एक इच्छा होती की बाबा आता आपण ही निवडणूक लढवली पाहिजे, आपण थांबलं नाही पाहिजे निवडणुकीपासून, तुम्ही ही निवडणूक लढलीच पाहिजे. तर ह्या सगळ्यांच्या आग्रहाखातर मी आज सांगोला विकास आघाडीमधून ही निवडणूक लढवीत आहे.
खरं तर आपण ज्या ठिकाणी उभारलोय हे एक पवित्र स्थळ आहे आणि या ठिकाणी एक चांगल्या गोष्टी करण्याचा संकल्प आबांनी केला. काय इथल्या जवळातील लोक असतील, सांगोल्यातील लोक असतील, यांना या वर्षामध्ये काय काय बघायला मिळेल इथं?
आता आपण हे स्मृतीस्थळ पाहता, गेले काही दिवस झालंच याचं उद्घाटन समारंभ, उद्घाटन नाही पण एक कैलासवासी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील यांच्या जयंतीनिमित्ताचा कार्यक्रम झाला. तर या स्मृतीस्थळाच्या आजूबाजूला आपण एक मोठं अत्याधुनिक वाचनालय, तरुण मुलांसाठी तालीम, जिमची व्यवस्था आणि एक सर्वांसाठीच एक प्रशिक्षण केंद्र, म्हणजे नव्या नव्या ज्या काही शिकण्याच्या गोष्टी असतात त्याच्यासाठीचं प्रशिक्षण केंद्र आपण उभा करण्याचं नियोजन केलेलं आहे. त्याचं काम देखील आता काही दिवसामध्ये चालू होईल.
म्हणजे U P S C M P सीचं शिक्षण घेऊन तुम्हीच फक्त न विदेशात जाता, सांगोल्यातील सर्वसामान्य जी जनता आहे, मतदार आहे, त्यांची देखील मुलं गेली पाहिजेत, हे हे हा येतोय.
हो, बरोबर आहे. आपल्या भागातली लोकंसुद्धा बाहेर परदेशात शिकायला गेली पाहिजेत, मोठ चांगलं शिक्षण त्यांनी घेतलं पाहिजे. आता मी तरुण म्हणून जर चांगलं शिकू शकतो तर आपल्या भागातील लोकंसुद्धा शिक्षणाला बाहेर जाऊ शकतात, ते सुद्धा मोठ्या प्रमाणात इथं बसून डिग्री आपल्या सांग जवळमध्ये बसून घेऊ शकतात. हे एक विजन डोक्यात ठेवून आपण ही संकल्पना करत आहोत.
खरं तर अन्न, वस्त्र, निवारा, पाणी, रस्ते, लाईट, पारंपरिक ह्या सगळ्या गोष्टी चालत आलेल्या आहेत. निवडणुकीमध्ये आपण जसं राजकारण सुरू आहे किंवा या गरजा होत्या पुढे गेल्या, मात्र एक युवक म्हणून, एक नवीन पिढीचा युवक म्हणून या ठिकाणी तुम्हाला काय करण्याची इच्छा आहे की तुम्हाला जर जनतेनं निवडून दिलं तर तुमच्या डोक्यात आहे की ॲडव्हान्स्ड या भागामध्ये काहीतरी केलं पाहिजे?
सगळ्यात महत्त्वाची मला जी समस्या वाटते ती ह्या भागातील आरोग्याची समस्या आहे. अत्याधुनिक आरोग्य केंद्रे, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचे सगळ्या ज्या काही गोष्टी उपलब्ध होऊ शकतील अशा आरोग्य व्यवस्था, असे हॉस्पिटल्स, चांगला हॉस्पिटलमध्ये चांगला ॲडव्हान्स पद्धतीचा स्टाफ, जे वेल एज्युकेटेड मुलं आहेत त्यांना इथं ठेवून जे एक्सपिरियन्स काही डॉक्टर असतील अशा पद्धतीने आपल्या ह्या भागातील सगळ्याच जनतेची आरोग्यसेवा कशी व्यवस्थित राहील, तर मला सर्वात प्रथम काम जे करायचं आहे ते आपल्या भागातील लोकांच्या आरोग्यासाठी ते काम करायचं आहे. तर हे एक विजन माझ्या डोक्यामध्ये आहे. दुसरं जे आहे ते आपल्या भागातील सर्व तरुणांसाठी रोजगार उपलब्धी. तर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जे काही व्यवसाय असतात, शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल, अजून काही अन्य व्यवसाय आहेत, तर त्या माध्यमातून आपल्या तरुणांना कसा रोजगार उपलब्ध होईल हे देखील मला प्राधान्याने येथील जनतेसाठी करायचं आहे.
आपल्या आत्यांचं काम देखील मोठं आहे, महिलांसाठी काम मोठं केलेलं आहे, त्यांच्यासाठी काय करण्याचं काय डोक्यात आहे का बचत गटाच्या माध्यमातून वगैरे?
हां, माझ्या आत्या जयमालाताई जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होता. त्यांनी सातत्याने या भागामधील महिलांसाठी काम करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी सुद्धा महिला सक्षमीकरणाचा प्रश्न असेल, परत बचत गटाच्या माध्यमातून महिलांसाठी रोजगाराचा प्रश्न असेल, अशा प्र प्रश्न कसे सोडवता येतील आणि महिलासुद्धा आपल्या कशा सक्षम होतील या भागातल्या, हे सुद्धा एक तिसरं मला वाटतं प्राधान्याचं काम हे माझ्या आपल्या विजनमध्ये मी ठेवलेलं आहे.
खरं तर तुमच्याकडे पाहिलं की तुमचे सोशल मीडियावरती काय फोटो असतात, एक ग्राउंड टू अर्थ तुम्ही सर्व म्हणजे एक तळागाळा वयोवृद्ध व्यक्ती असतील, लहान मुलं असतील, तुम्हाला येऊन भेटतात, समस्या सांगतात, काय नक्की कसं ग्राउंड टू अर्थ एवढं राहतं?
मला माझ्या आईवडिलांनी, आजा आजी आजोबांनी, आजोबांशी माझा काही फारसा संपर्क नव्हता, म्हणजे झालाच नाही, ते मी त्यांना बघूच नाही शकलो. तर माझ्या घरच्यांनी कायम आम्हाला लोकांमध्ये ठेवलं आणि खास करून तर ह्या गटामध्ये मी खेळलेलो बागडलेलोच आहे. हा गट म्हणजे आमच्या घरासारखाच आहे. मी लहानपणापासून ज्या ज्या वेळेस सुट्टीला यायचो तर ह्या गटामधूनच फिरत असायचो. त्याच्यामुळे इथले गटातले तरुण मुलांसोबत, लहान मुलांसोबत, ज्येष्ठ नागरिकांसोबत माझा वैयक्तिक नावानिशी मी त्यांना ओळखतो, ते देखील मला ओळखतात. त्याच्यामुळं असं काही मला इतर लोकांच्यामध्ये जातोय असं वाटत नाही, घरातच असल्यासारखं वाटतं.
आता निवडणूक आहे, आव्हान प्रति आव्हान असतंच, काय वाटतंय तुम्हाला विरोधकांचं आव्हान कसं वाटतंय,
हे बघा, मी तुम्हाला सांगितलं की हा गट म्हणजे माझं घर आहे. घरामध्ये आव्हान असं काही वाटत नाही. या घरातील लोक माझ्यावरती प्रेम करत आहेत, ज्येष्ठ मंडळींचा आशीर्वाद आहे, तरुण सहकाऱ्यांचं प्रेम आहे, माता माऊलींचा देखील आशीर्वाद आहे. त्यामुळं प्रतिस्पर्धी असतात, ते निवडणुकीमध्ये उतरत असतात, आव्हान प्रत्येकाचे असतात. त्यामुळे या लोकांच्या आशीर्वादामुळं मी हे आव्हान असं काही एवढं हे
मतदारांना काय सांगाल?
इथल्या मतदारांना एवढंच सांगेल की बाबा ही माझी पहिली निवडणूक आहे, मी चांगले विजन घेऊन आपल्यासमोर येत आहे. माझ्या अनेक समस्या म्हणजे आपल्या अनेक गोष्टी मी आपल्याला सांगितल्याच, तर या पहिल्या निवडणुकीमध्ये येथील मतदारांनी मला एक संधी देऊन बघावं, मी भविष्य काळामध्ये कसं काम करेल आणि जर मी चांगल्या पद्धतीने काम केलं तर भविष्य काळामध्ये माझा विचार करावा, नाहीतर आपल्या हातात आहे पुढं भविष्य काय करायचं ते, हे सगळं जनतेच्या हातात आहे.
हे होते यशराज साळुंखे. खरंच एक मोकळ्या मनाने त्यांना सांगितलं की मला एक संधी देऊन बघा, मी जर व्यवस्थित काम नाही केलं तर पुढची संधी मला द्यायची का नाही द्यायची हे तुम्ही ठरवा. असं मोकळ्या मनानं कोणताच राजकारणी बोलत नाही, मात्र एक निखळ स्वभाव असणारं व्यक्तिमत्व आहे. तर सांगोल्याची जनता या येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय निर्णय घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.